तर आज तुम्हाला एकदम सोपी रेसिपी दाखवणार आहे बरं का मी. कशी माहिती आहे का, एकदम सोप्यातली सोपी रेसिपी. जर तुम्हाला हिरव्या मसाल्यामध्ये, काळ्या मसाल्यामध्ये, भुरकीमध्ये खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर दाजी तुम्ही कबर झटकीत आहे माझ्या अंगावर पाणी उगं, तुम्हाला हजार वेळेस सांगितले मी. दाजी काय नाही काय नाही अंगावर पाणी शिपले शिपले. जर तुम्हाला हे जर खाऊन कंटाळा आला असेल ना तर एकदम सोपं तुम्हाला आज भाजी दाखवते मी. तर मी आज बनवत आहे ठेसा चिकन. तर इकडे मी ठेसा टाकलेला आहे. ठेसा ऑलरेडी मी केला आहे याच्यावर तव्यावर. कसा माहिती आहे का, आपल्या मिरच्या आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर लसूण भाजून सही मी ठेसा रगडून घेतला आहे. आणि आता इकडे मी चिकन मस्तपैकी शिजून घेतलेलं आहे. ठेसा आपला मस्त रगडला आहे, म्हणजे भाजला आहे आता बराच वेळ झालं. आणि आता मी चिकन टाकून घेतलं त्याच्यात. पाच मिनिटामध्ये रेसिपी तयार होणार आहे ही. आणि एवढी भारी लागते ना तुम्हाला काय सांगू, लय भारी लागते. एकदम सोपी आणि खायला एकदम चविष्ट. तर आज सुकच करायचं होतं, आज काय असं रस्सा खायचा आज मूडच नाहीये. आज म्हणलं मस्त सुक्क सुक्कच खावा म्हणून आहे ना छानपैकी असं सुक्क चिकन केलं. तुम्ही करता का कधी ठेशातलं चिकन? मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, लाईक शेअर कमेंटमध्ये चांगल्या कमेंट टाकी दादा, <laughs> आहे की नाही? बस काय एवढं हे बाकीचं राहू दे, बाकीचं कशाला राहू दे ते. त्याच्यामध्ये उद्या मेथीची भाजी, मग मेथीची भाजी टाकू शकतो त्याच्यात मस्तपैकी सकाळचा बेत, हो की नाही भावना तुम्ही? तर असं मस्तपैकी आहे ना बायला हे टाकीत होते. उद्याच्याला उद्याच्याला सकाळच्याला कारलेत नाश्त्याला, गुचकी लागली मला. उद्याच्याला सकाळच्याला कारले बघा मस्त चिरून घेतले तर आणि त्याच्यामध्ये टाकते मी मीठ टाकते आणि थोडं लिंबू टाकते, म्हणजे कडू नाही होणार आहे. तसे तर कडू होतेच किती का पण काही करा होय भावना तुम्ही काही पण करा, होतेच म्हणजे होतेच कारले कडू. पण ते आपलं मन आहे आता, कडू नाही होत कडू नाही होत.
तर आपलं चिकन मस्तपैकी इकडं भाजलं हे गेलंय, परतिलंय बरं का छानपैकी. बघू शकता, थोडं पाणी टाकूया आपण. तसं तुम्ही असंच पण असं पण खाऊ शकताय. दाजी तुम्ही पाणी खाणार आहेत का? हो दाजी, इकडे टाकलं आहे मी पाणी, थोडं टाकलंय. तुम्ही सुक्कं पण खाऊ शकताय, सुक्कं करा. पण आता कसं आहे, दाजीला थोडं लागतंय चुरून खायला, त्याच्यामुळे मी केलंय. आणि लय भारी लागतंय असं कोड्यास, मस्तपैकी लागतं.
ठेच्यातलं मटण.
ठेशातलं आज ठेशातलं चिकन केले दाजी, ठेशात.
ठेचा पाहिजे, ठेचा आहे. कैरी बी पाहिजे. किती कैरी आणली तिला खायला, दिवशी गेली तिला, त्याच्यामुळे कैरी आणल्या. हे पहा ना, या कैऱ्यासाठी पागल ती बाया पागल. जाऊ एवढ्या आणल्यात, हे पुरं खाल्ल्यावरती ना इतकं राहिले आता. पुऱ्या खाल्ल्या तिनं एकटीनं सकाळपासून. आणि लिंबू खाल्लेली, एक अर्ध लिंबू खाल्लेली ना. कुठे ते लिंबू अर्ध हे लिंबू खाल्लेली चिचा येडी झाली बाई.
काय ग, काय पण बघ.
म्हणते दुखत आहे दुखत आहे, काय दुखते? गप्प खाती पाहते, तोंड चालूच आहे बरं का खाणं. ते बघा, ते तो तोंड पाकत चालू आहे खायचं, पाहिलं का?
या माणसं ऐकू नका, सकाळपासून झोपलेले मी आता उठले.
सकाळ तोंड चालू आहे तिचं.
माया खाण्यावर बरी नजर आहे तुमची, नुसती नजर ठेवता हे माणूस भावना बहिण माया खाण्यावर, माहिती आहे का तुम्हाला?
हे बघणं उघडं कर, ते बघणं उघडं कर.
अहो तुम्हाला जेवण द्यायचं ते ताट बघायली मी, ज्या इकडे ते त्याच्यात टाकते का ना ग
ह्याचे
राव, द्या तर द्या पण
आता कारले केले बाई, हे बघा कारले, म्हणजे एक एक चावून आहे तिला. पाहिलं का? हा का
रसा थोडाच आहे राजा,
बस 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 बस
रसा टाकू थोडा. तेलच येईन बाई सारखं, इथं तेलच आहे.
बस मग बस
डबल म्हणता तेल दिलं
हे बस बस
हाय ना, एवढंसं का घेतलंय का बरं?
बस.